हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Conclusion. Conclusionचा मराठीत अर्थ निष्कर्ष, एखाद्या गोष्टीचा शेवट, समारोप, निर्णय, अनुमान, अधिकृतपणे मान्यता देण्याची किंवा व्यवस्था करण्याची कृती होत आहे. Conclusionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The conclusion of this book is very interesting. दुसरा वाक्य आहे, Each research group has come to a similar conclusion. तिसरा वाक्य आहे, I came to the conclusion that he had been lying. चौथा वाक्य आहे, You shouldn't jump to a conclusion. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.